नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायत मार्फत गावातील पुरातन मंदिराचा विकास करणे या योजनेची संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामीण भागातील असणारी पुरातन मंदिरे यांचा विकास करण्यासाठी शासनाने तीर्थक्षेत्र विकास योजना आणली आहे. या योजनेमार्फत गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मारुती मंदिर, महादेव मंदिर तसेच आपल्या गावाचे ग्रामदैवत या मंदिरांचा या योजनेमार्फत विकास केला जाऊ शकतो. ग्रामीण भागातील प्रसिद्ध मंदिराच्या ठिकाणी दिवसेंदिवस देवदर्शनासाठी भाविकांच्या संख्येत वाढ होत आहे. अशा ठिकाणी भाविक किंवा यात्रेकरू यांना विविध सोयीसुविधा संबंधित ग्रामपंचायतला त्यांच्या तुटपुंज्या उत्पन्नामुळे सोयी पुरवणे शक्य होत नाही. म्हणून शासनाने ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना अनुदान देण्याची योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत गावातील मंदिराच्या ठिकाणी मंदिरापर्यंत जाण्यासाठी सिमेंट रस्ता करणे, पिण्याच्या पाण्याची सोय करणे, महिला व पुरुष स्वच्छतागृह उभारणे, वाहनतळ उभारणे, भक्तनिवास बांधणे, सिमेंट रस्त्यावर दिवाबत्तीची सोय करणे, मंदिराच्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधणे, आवश्यक ठिकाणी सौर दिवे उभारणे, मंदिर दुरुस्ती करणे अशा विविध गोष्टींचा या योजनेत समावेश आहे. योजनेचे निकष. ग्रामीण तीर्थक्षेत्राची वर्गवारी अ, ब, क या तीन प्रकारात करण्यात आली आहे. अ वर्ग दर्जा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या ठिकाणी आणि यासाठी केंद्र शासनाकडून तसेच इतर राष्ट्राकडून सहाय्यक अनुदान प्राप्त होते. ब दर्जा राज्यस्तरावरून तीर्थक्षेत्रांना ब वर्ग दर्जा देण्यासाठी प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. क दर्जा ग्रामीण भागातील प्रसिद्ध असणारी तीर्थक्षेत्रे या तीर्थक्षेत्रास जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन व विकास समिती निधी मंजूर करते. सदर निधी नियोजन विभागामार्फत जिल्हा योजनेअंतर्गत जिल्हा परिषदांना उपलब्ध करून दिला जातो. वरीलप्रमाणे अ, ब, क कशाला म्हणतात समजले असेल. सर्वप्रथम मंदिरास क दर्जा मिळेल, त्यानंतर मंदिरास ब दर्जा मिळेल आणि नंतर अ दर्जा मिळेल.
वरील योजना राबवण्यासाठी सर्वप्रथम आपल्या ग्रामपंचायतमध्ये मंदिराचा विकास करण्यासाठी ठराव करावा. सदर ठरावासोबत मंदिराच्या जागेचा उतारा जोडावा. ठराव सादर करत असताना शासनाच्या विहित नमुन्यात प्रस्ताव तयार करावा. प्रस्तावासोबत मंदिराच्या ठिकाणी वर्षभरात साजरा करण्यात येणारे उत्सव, सण, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादीची माहिती जोडावी. मंदिराला भेट देणाऱ्या भाविकांच्या उपस्थितीबाबतचे विहित नमुन्यातील पोलीस अधीक्षक यांचे सही शिक्क्यासह प्रमाणपत्र जोडावे. मंदिराच्या ठिकाणी करावयाच्या कामासाठी जागा देवस्थानच्या नावे असल्यास 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सदर जागा ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषदेच्या नावे हस्तांतरित केल्याबाबतचे सहमतीपत्र सादर करणे आवश्यक आहे. ग्रामपंचायतची शाखा अभियंता यांनी प्रमाणित केलेला देवस्थान व कामाचा स्थळदर्शक नकाशा जोडावा. सद्यस्थितीत मंदिराच्या ठिकाणी असलेल्या पायाभूत सुविधा जसे शौचालय, पार्किंग इत्यादी माहिती देण्यात यावी. मंदिराची जागा वनक्षेत्रात येत नसल्याचे प्रमाणपत्र जोडावे. विकास कामांची देखभाल दुरुस्ती ग्रामपंचायत मार्फत करण्यात येणार असल्याचे प्रमाणपत्र जोडावे. अंदाजपत्रकानुसार घेण्यात येणारी कामे कोणत्याही अन्य योजनेतून मंजूर अथवा प्रस्तावित नसल्याचे प्रमाणपत्र जोडावे. ठरावासोबत करण्यात येणारी विविध विकास कामाचे अंदाजपत्रक जोडावे. सदर ठराव हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावाने करावा. सदर योजनेस 30 लाखाचा निधी मंजूर होईल. सदर प्रस्ताव हा गटविकास अधिकारी तपासणी करून प्रस्ताव योग्य आहे याबाबत खात्री करतील व खात्री झाल्यावर सही करतील. सही करून झाल्यावर सदर प्रस्ताव जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे जाईल. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सदर प्रस्ताव तपासतील व सही करतील व प्रस्ताव मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तपासणीसाठी पाठवतील. मुख्य कार्यकारी अधिकारी सदर प्रस्ताव तपासतील व सही करतील व सदर प्रस्ताव मंजुरीसाठी जिल्हा नियोजन मंडळामध्ये सादर करतील.
नियोजन मंडळ सदर प्रस्तावास मान्यता देतील. सदर प्रस्तावास प्रशासकीय मान्यता दिल्यावर टप्प्याटप्प्याने ग्रामपंचायतच्या ग्रामनिधीच्या खात्यावर 30 लाख रुपये निधी जमा होईल. सदर निधी हा PFMSद्वारे मुख्य लेखा अधिकारी हे निधी ग्रामपंचायतच्या ग्रामनिधीच्या खात्यावर जमा करतील. ग्रामनिधीवर पैसे जमा झाल्यावर ग्रामपंचायत अंदाजपत्रकाप्रमाणे कामे करतील व त्याचे बिल PFMSद्वारे अदा करतील. अशा प्रकारे गावामध्ये मंदिराच्या विकास कामासाठी तीर्थक्षेत्र योजनेतून निधी मंजूर होईल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.